हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत खानदेशातली स्पेशल घोटलेली वांग्यांची भाजी. तर ही भाजी शक्यतो हळदीला किंवा लग्नाला बनवली जाते आणि ही खूप छान अशी लागते आणि तोही एक सिक्रेट मसाला वापरून ही भाजी बनवली जाते. चला तर मग आपण बनवूयात. तर मी इथे घेतलेले आहेत ही 7 ते 8 वांगी. वजनी प्रमाण म्हणाल तर ही अर्धा किलोच्या आसपास वांगी आहेत आणि मी ही स्वच्छ धुवून घेतली. आणि त्यानंतर आता हे जे काट्यांचा जो पार्ट असतो तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तर इथे हे बघा, मी सगळे काट्याचा जो पार्ट आहे तर तो काढून घेतला आणि आता आपल्याला ह्याचे देठसुद्धा काढून घ्यायचे आहेत. जर तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये थोडंसं जे लास्टचं आहे तर ते थोडंसं कट करून बाकीचं देठ राहू देऊ शकता. तर आता इथे आपल्याला या वांग्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि जो थोडंसं किडलेला वगैरे भाग असेल तर तो काढून टाकायचा. तर मी वांगे कापले किंवा चिरले की लगेच काळे पडायला सुरुवात होते, त्याच्यामुळे मी लगेचच कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते कट करून करून लगेच लगेच टाकते. तर इथे असे मी एका याचे 6 ते 7 फोडी करून घेते. अशा प्रकारे आपल्याला याच्यापेक्षा तुम्ही मोठंसुद्धा कट केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी हे सगळे वांगे कट करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी कुकर लावून घेतलं आणि आता याच्या 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे झालेल्या आहेत कुकरच्या 3 शिट्ट्या आणि कुकरसुद्धा छान थंड झालेलं आहे. तर आता आपण हे उघडून बघूयात. तर इथे वांगे छान शिजलेले आहेत. तर आता काय करायचं, जर आपण ह्याच्यामध्ये जसं पाणी आहे तसं पूर्ण जर आपण घोटण्याचा प्रयत्न केला तर जे वांगे तर ते व्यवस्थित एकदम बारीक होत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, याच्यामधलं सगळं पाणी एखाद्या बाऊलमध्ये किंवा कशामध्ये काढून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपण हे वांगे घोटून घेऊ. थोडंसं पाणी राहिलं तर चालेल, पण एकदम जास्त पाणी असलं तर घोटलं जात नाही व्यवस्थित एकदम, कारण आपल्याला एकदम पातळ असं एकदम बारीक घोटून घ्यायचं आहे. जसं आपली रेस्टॉरंट स्टाईलमध्ये पावभाजी वगैरे असते तर त्याच्यासारखं आपल्याला हे वांगेसुद्धा पूर्ण घोटून घ्यायचे. तर तुम्ही हे वांगे तुमच्याकडे जर रवी वगैरे असेल तर त्याने घेऊ शकता ठेसून, किंवा तुमच्याकडे जर पावभाजीचं स्मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही ठेसून घेऊ शकता. तर हे जे आहे तर हे आपल्याला असं पूर्ण व्यवस्थित एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला हे बारीक करून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा, इथे आपल्याला अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्मॅशर किंवा रवी काहीच नसेल तर तुम्ही तांब्याचा वापर करून सुद्धा हे बारीक करू शकता. तर आता इथे मी एक कढई ठेवलेली, त्या कढईमध्ये आता आपल्याला टाकायचं आहे तेल. तर मी इथे टाकलेलं आहे 1 पळी तेल.
तर आता इथे तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर आता इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या जे खिसणी असते तर त्याच्यावर खिसून घेतलेलं आहे जाडसर जाडसर. तर अशा प्रकारे इथे 1 चमचा मी लसूण एकदम खिसणीवर बारीक केलेला ॲड केला. त्याच्यामध्ये मी जिरं किंवा मोहरी असं काही ॲड केलं नाही, डायरेक्ट मी याच्यामध्ये लसूण ॲड केला. आणि आता लसूण थोडासा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे लसूण थोडासा लालसर झाला की तर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग ॲड करायचं आहे, कारण वांगे जे असतात ते थोडे वातूळ असतात खाण्यासाठी, त्याच्यामुळे पाव चमचा मी यामध्ये हिंग ॲड केला. आणि आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत लाल तिखट. तर इथे मी आता ॲड करते लाल मिरची पावडर. तर मी इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर ॲड केली. तुम्ही तुमच्याकडे जे लाल तिखट अवेलेबल असेल किंवा तुम्ही जो घरगुती मसाला वगैरे बनवत असाल तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता. तर इथे 1-2 सेकंदासाठी आपल्याला जी तिखट जे आपण टाकलं आहे तर ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच पाणी ॲड करायचं, कारण जर आपण जास्त वेळ जर लाल तिखट तेलामध्ये हलवलं तर ते पूर्ण जळण्याची शक्यता असते. त्यामुळे जे मी वांग्यांचं पाणी काढून घेतलं होतं तेच पाणी मी यामध्ये थोडंसं ॲड केलं. तर तुम्हाला इथे वांग्याची भाजी जी आहे ती जास्त पातळ किंवा घट्ट जशी पाहिजे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये हे पाणी टाकू शकता. तर आता इथे मी एवढं पाणी ॲड केलं आहे आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी आता हे ॲड करते जे आपण घोटलेले वांगे घेतले होते तर मी यामध्ये हे व्यवस्थित ॲड करून घेते. तर आता इथे जे वांगे वगैरे होते ते ठेचलेले आपण तर ते यामध्ये मी ॲड केले आणि आता हे आपल्याला असे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता इथे थोडंसं कुकरमध्ये जे वांगे होते तर ते लागले होते, त्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते सुद्धा आपल्या कढईमध्ये टाकून घेतलं. नंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे 1 चमचा मीठ. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे 2 चमचे खिसलेला गूळ. तर तुम्ही ते गुळाच्या ऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण गुळाने खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे शक्यतो गुळाचाच वापर करा. आणि मीठ आणि गूळ टाकल्यानंतर परत आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. आणि आता तुम्हाला इथे वाटत असेल की थोडीशी एकदम पातळ अशी भाजी झालेली मसाल्यासारखी, तर नाही, आता हिला आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. तर खानदेशामध्ये शक्यतो गरम मसाला हा एकच वापरला जातो ह्या भाजीसाठी तरी शक्यतो हा आहे दीपकचा गरम मसाला. तर हा मसाला ॲड करून ही अशी वांग्याची भाजी बनवली जाते, तर याची खूप छान अशी टेस्ट येते. तर तुमच्याकडे अवेलेबल आहे की नाही माहीत नाही, पण तुम्ही अशी भाजी करू शकतात आणि तुमच्याकडे जो गरम मसाला अवेलेबल असेल तर तुम्ही तो टाकू शकतात. तर आता इथे मी आता थोडीशी एक 3 ते 4 मिनिटांनंतर भाजी छान शिजली. तर आता मी यामध्ये अर्धा चमचा हा दीपकचा गरम मसाला मी यामध्ये ॲड केला आणि त्यानंतर परत मिक्स करून घेतलं.
तर त्यानंतर इथे आपल्याला ही पूर्ण भाजी शिजवायला जवळपास 10 ते 15 मिनटं लागतात, कारण की आपण त्यामध्ये पाणी ॲड केलेलं असतं. जर तुम्हाला एकदम झटपट तयार करायची असेल तर तुम्ही आपण जेव्हा ते पाणी तिखटामध्ये ॲड करतो तर तेव्हा थोडंसं कमी पाणी ॲड करायचं, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ शिजवावी लागणार नाही. तर आता इथे मी यामध्ये ॲड केलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आता व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊ आणि परत 3 ते 4 मिनटं आपण छान असं शिजू देऊ. तर इथे तयार आहे आपली घोटलेल्या वांग्यांची भाजी. खानदेशातली स्पेशल असा हा पदार्थ आहे, खूप जणांना आवडते आणि सगळेजण आवडीने खातात विशेष म्हणजे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.